दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार माजी आमदार जे.पी. गावित यांच्याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांनी चुकीचं वक्तव्य केल्याच्या बातम्या सोशल मीडिया तसेच काही प्रसार माध्यमांनी प्रसारित केल्या. परंतु याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांचा कुठलाही चुकीचा हेतू किंवा माजी आमदार जे.पी. गावित यांचं प्रत्यक्ष नाव न घेतलं असल्याचं यावेळी कोंडाजी मामा आव्हाड यांनी पत्रकार परिषदेतून सांगितलं. माजी आमदार जे.पी. गावित यांनी गैरसमजातून महाविकास आघाडीवर नाराजी व्यक्त केली होती. या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं hotel city palace CBS signal नाशिकजवळ पत्रकार परिषदेचं आयोजन करून याबाबत खुलासा करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे जिल्हा अध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड यांनी अधिक माहिती दिली.
मोठं शक्तिप्रदर्शन करत सभा घेत म्हटलं होतं की भास्कर भद्रे हे पडणारच आहे, मी मागे हटणार नाही, असा त्यांनी निर्धार हा केलेला आहे. आता कसं बघताय, एक मोठं आव्हान करत आपल्याला असं
नाही, साहजिक आहे, त्यांची इच्छा होती की त्या ठिकाणी एक जागा महाविकास आघाडीने त्यांना सोडावी, परंतु ती जागा जी आहे दिंडोरी लोकसभेची ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब या गटाला मिळाली आणि आम्ही त्या ठिकाणी आमचा जो उमेदवार आहे तो त्या ठिकाणी आपण जाहीर केलेला आणि म्हणून आम्ही त्यांना विनंती केलेली की साहेब तुम्ही यावेळेस थांबा आणि महाविकास आघाडीचा धर्म पाळा आणि तुम्ही माघार घ्या, अशी त्यांनी विनंती केलेली. परंतु त्यांचा अजूनही प्रयत्न चालला आहे. ही जागा जर त्यांना सुटली, आम्ही सांगितलं वरच्या लेवलला तुम्ही प्रयत्न करा, अजून एक दिवस शिल्लक आहे, जो काही निर्णय वरिष्ठ घेतील तो आपल्या सर्वांना मान्य आहे.
कॉम्रेड माजी आमदार जे.पी. गावित यांचा गैरसमज दूर करून महाविकास आघाडी त्यांच्यासोबत असल्याचंही कोंडाजी मामा आव्हाड यांनी आयोजित पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
गैरसमज बाहेर जनतेत पसरला होता, तो दूर करण्यासाठी हे पत्र पवार साहेबांनी दिले आणि ते पत्र लागलं परत आपल्याला मी वाचून दाखवतो त्याची एक मिनिट प्रसिद्धीसाठी.
येणार का, काय सध्या?
आम्ही परवा गावित साहेबांची आणि पवार साहेबांची भेट घालून दिली. पवार साहेबांच्या समोर गावित साहेबांनी त्यांची काही जी नाराजी होती त्या ठिकाणी त्यांनी व्यक्त केली आणि अतिशय मोकळ्या मनानं त्या ठिकाणी चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये पवार साहेबांनी जे काही आपले जयंत पाटील साहेब जे बोलले होते भाषणामध्ये, त्याचा जो विपर्यास झाला होता त्या संदर्भात जी गावित साहेबांचा जो गैरसमज झाला होता तो आदरणीय पवार साहेबांनी त्या ठिकाणी दूर केलेला आहे. आणि तो दूर केल्यानंतर पवार साहेबांनी तशा प्रकारचं लेखी पत्र या ठिकाणी मीडियासाठी हे जे पत्र आहे हे लेखी पत्र पवार साहेबांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि जे काही त्यांना बोलायचं ते काही म्हणायचं आहे ते या पत्रामध्ये त्यांनी खुलासा केलेला आहे. त्यांनी या ठिकाणी एवढंच केलेलं आहे की जो काही आपलं गावित साहेबांचं जे नाव आलेलं होतं, ते नाव आपले जयंत पाटील साहेबांनी कुणाचं नाव घेतलेलं नव्हतं, परंतु मीडियानं डायरेक्ट गावित साहेबांचं नाव शरदचंद्र पवार दिनांक 29/4/2024 रोजी नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार आणि मित्र पक्षाचे उमेदवार श्री भास्कर भगरे यांचा दिंडोरी लोकसभा मतदारसंघात अर्ज भरल्यानंतर झालेल्या जाहीर सभेमध्ये श्री जयंत पाटील प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या भाषणामध्ये काही लोक भाजपच्या वतीने कॉन्ट्रॅक्ट घेऊन उमेदवारी करीत आहे असा उल्लेख झाला. दुर्दैवाने सार्वजनिक जीवनात प्रामाणिकपणे काम करणाऱ्या व्यक्तीच्या संदर्भात जनमानसात गैरसमज होण्यास मदत झाली. श्री जयंत पाटील यांनी जरी कोणाचे नाव घेतले नसले तरी या मतदारसंघातून श्री कॉम्रेड JP Gavit यांच्याबद्दल कारण नसताना चर्चा सुरू झाली आणि काही वृत्तपत्रामध्ये त्याला JP Gavit यांचा बीजेपीने कॉन्ट्रॅक्ट घेतला असा अर्थ काढला. कॉम्रेड JP Gavit हे अनेक वर्षे सार्वजनिक जीवनामध्ये आहेत व त्यांचे संपूर्ण कामकाज हे आपल्या विचाराशी सुसंगत आहे, ही बाब सर्वश्रुत आहे. अशा निर्मळ पद्धतीने सार्वजनिक जीवनात जगणाऱ्याबद्दल गैरसमज होणे हा त्यांच्यावर अन्याय आहे आणि म्हणून आम्ही हे स्पष्ट करतो की कॉम्रेड JP Gavit यांच्याबद्दल हा उल्लेख नव्हता, ही गोष्ट सार्वजनिकरित्या स्पष्ट करीत आहोत. CPM या पक्षाचे नेते कॉम्रेड JP Gavit ही इंडिया आघाडीमध्ये सहभागी आहे आणि इंडिया आघाडी म्हणून आम्ही सगळे एक संघ आहोत. आणि परत विनंती आम्ही करतो.
त्यांचं म्हणणं तुम्ही शरद पवारांची भेट घेणार आहेत आणि बैठक देखील होईल. शरद पवार साहेबांसोबत भेट झाली का काय?
हो, पवार साहेबांसमोर त्यांची भेट झालेली आहे आणि पवार साहेबांनी पण त्यांना विनंती केलेली आहे की तुम्ही आघाडी धर्म पाळा आणि आपण एक संघ राहू आणि तुम्ही माघार घ्या, अशी साहेबांनी पण त्यांना.
पुढे त्यांना काही शब्द देणार?
त्यावेळेस आदरणीय जयंत पाटील साहेबांनी त्या ठिकाणी भाषण दिलं होतं आणि त्यांच्या भाषणामध्ये काही माजी आमदारांच्या बाबतीत साहेब काही बोलले होते, परंतु त्याचा मीडियानं वेगळा अर्थ काढला आणि त्या ठिकाणी आपले गावित साहेब, माजी आमदार गावित साहेब यांचे नाव घेऊन त्या ठिकाणी बातम्या प्रसिद्ध झाल्या. साहेबांनी वास्तविक त्या ठिकाणी कुणाचे नाव घेतलेलं नव्हतं, परंतु बातम्या देताना डायरेक्ट गावित साहेबांच्या नावानं त्या ठिकाणी बातम्या आल्या. त्याच्यामुळं गावित साहेबांचं मन दुखावलं गेलं की माघार घ्यायला अजून 6 तारीख आहे, त्यांनी नुसता फॉर्म भरलाय याचा अर्थ ते फॉर्म ठेवणारे असा होत नाही आणि तरी पण असं बातम्या पेपरला देताना अशा माझ्या नावानं बातम्या काय आल्या, त्यामुळं थोडे गावित साहेब नाराज झाले होते. मग आम्ही
Star 24 Fast News Dipak Ambhore, Nashik.